नमस्कार मंडळी, तर आता आपण पाहिलात कशा प्रकारे आपली तयारी चालू होती, गडबड गोंधळ, आणि आता आपलं फायनली डेकोरेशन कसं आलेलं आहे ते आपण पाहूया. चला आतमध्ये जाऊन बघा. आमचा हिमालय पर्वत, सगळे अडचण पडलेली आहे इथे. नाही नाही म्हणता म्हणता कसं झालं आहे ते. हा आम्ही केलेला जुगाड. हे आमचे ढग बर्फाचे. अजून बाप्पा येतील उद्या, त्या सर्व पूर्णपणे डेकोरेशन आपल्याला दिसेलच. तर आमचा तयारी झालेली आहे आणि आता आम्ही चाललो आहे गणपती बाप्पाला आणायला. बघा आम्ही सर्व चाललो आता. यावेळेस टी शर्ट छापले होते पण ते आम्ही संध्याकाळी घालणार आहोत आणि आता आम्ही हा ट्रेडिशनल लुक केला आहे. सो बघूया कोणाकोणाची किती तयारी झाली. आज खूप लेट झालं यावेळेस गणपती आणायला, तर आमच्या अण्णांचा डेकोरेशन जरा बाकी होतं, त्याची मदत करत होतो. सो आता आम्ही सर्व एकत्र चाललो गणपतीला. हे अभिषेकची तयारी झाली बघा आता. अभिषेक नटून छटून बसला इथे. काय एक्सपेरिमेंट चालले तुझं? हे डेकोरेशन ओंकारचं, सिद्धेशचं. चला आणून निघूया.
चला, लय वेळ झाला.
झालं.
हे चला, हे बाबा, दादा चला.
हे बघा, हे आमचा प्रभुदेसाईची गँग.
तर सगळ्यांचं लेट झालं कारण का आपल्यामुळेच आपलं आमचं डेकोरेशन आम्ही लेट आल्यामुळे आमचं डेकोरेशन झालं नव्हतं.
हा छोटा, हा त्याच्यापेक्षा मोठा, हा त्याच्यापेक्षा मोठा.
नंतर डेकोरेशनमुळे खूप लेट झाले आज. सर्वांच्या आरती जवळजवळ झाल्यात, गणपती पूजन आरती होऊन झाले सगळं. आपण जातो आता.
गणपती देणारे पण घरी गेले कंटाळून.
हो, तर आता येतं. ओ सुहास, ते अभिषेक बोलवते त्याला.
मला नाही माहिती.
ह्या मोठा घर समोरचा.
आमचे गणपती बाप्पा बनवणारे गणपतीवाले ते काका आलेत बघा.
साडेबारा होऊन होऊन गेले, वाट बघत तो म्हटलं आता, तो म्हटलं काही डेको डेकोरेशन करीत बसले, आल्यावर येऊया.
हो, ते थोडक्यात तेव्हाच आलो असतो आम्ही साडेबाराला. हा.
त्यानंतर आम्ही उशीर आलो ना, त्याच्यामुळे या सकाळी काय झाले नव्हते.
हो, साडेबारा पण होऊन गेले.
हां.
आणि माझी तब्येत नाही बरी ना आता दहा दहा दिवस चक्कर म्हटलं तर पण जाऊया तोपर्यंत.
फोटो पण नाही काढायला पण ते.
हा, नुकतं जाऊन पोचतो तोपर्यंत तुम्ही आला बाटला पण.
काय बोलतोय?
हा, दोघांनी घ्या. तुम्ही एकदा कसं काय मी दिलं काय सांगतो, पाणी संपलं नाही, संपलं संपलं.
हे जे गणपती आहेत ते पूर्णपणे आमच्या शाडूच्या मातीचे गणपती आहेत बघा. त्यामुळे याला जास्त फिनिशिंग येत नाही, पण मातीचे गणपती असल्यामुळे आम्ही इथूनच घेतो.
तुझ्याकडे छत्री कुठून आणलेली कामासाठी?
कोणतं
हम्म?
असू दे चल.
हळू चला, पाय स्लिप होतो.
सावकाश.
पहिला पहिला पहिला.
शेतेस. हा, तू घेतोस. हा,
फडका कुठे?
कपडा कपडा हे करून टाक. हा, तसं नाही, एक गाठ बंद कोपऱ्यास.
कोपऱ्याला गाठ मार.
हा,
गोलू हे घे.
व्यवस्थित. हा, हा, चला.
आधी इथे काय ब- ब- हे करू नको हा.
इथं काय करू नका, अजिबात काय करू नका.
बाळ बी वाजू नका, बोलू नका, बघू नका.
चला निघूया.
हे छत्री ते माझी कुठे आहे रे बघा, छत्री कुठे ठेव.
पाले.
हे अं, बोलू गणपती बाप्पा वर बोलू नका, काहीच बोलू नका.
गणपती बाप्पा. बऱ्याच दिवसांनी चपले बिना चालतोय, त्यामुळे पायाला लागतंय खडे. बोबीड पण आला रस्ता. घेऊ का घेतो?
घेतो घेतो.
चला मोरया. आता म्हणजे आमचा गणपती आला आहे. हे बघा तिकडे पाठीमागे सिद्धेश पण गणपती करून उभा आहे आणि आमचा गणपती इथून सावकाश बोबडीत आहे. ही मम्मी इथे उभी आहे बघा गणपतीच्या आगमनाला रागात.
बरी.
मी आता टाकणार युट्यूबवर. हस जरा, हस मम्मी, हस हस.
ए तू गप.
आमच्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे. बाप्पाच्या पूजनाच्या आधी आम्ही इथे देवघरासमोर बसवतो आणि मग पूजन केलं चालू केल्यानंतर तिकडे घेतो, इथे आणतो. आमच्या आवाडातले सरपंच, उपसरपंच, खजिनदार आणि अध्यक्ष यांची तुम्हाला ओळख करून दाखवतो. हे बघा, हे सरपंच, हे खजिनदार, हे उपसरपंच, इकडे विलास चव्हाण आणि चिल्लर पार्टी.
मग ते काय बघ चांगला. आवडीचं सांगत नाही नंबर.
अरे जेवतायत जेवतायत, भुका लागलं वाटतं सगळ्यांना. <laughs> सेम टू सेम तुम्ही सगळ्या तिघी पण. हा, एकाच टेलरकडे गेलेला.
हम्म. त्या रडून घेतला नाही.
ते टेलरला पिळला नाही वाटतं. सेमच पाहिजे आम्हाला ना, एकच पाहिजे ना ड्रेस आम्हाला. तर तू तुला भूक नाही लागली? नाही लागली भूक? मग जा, जेवत नाही.